नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. होरपळलेल्या झाडाला पुन्हा फुटू लागली पालवी. रामा दुसऱ्या दिवशी लवकरच उठून पायी पायीच सासरवाडीला निघाला. त्याची 2 नंबरची बायको पुतळा माहेरीच मोलमजुरी करून पोट भरत होती. ऐन दुपारच्या वेळेला तो घारगावच्या तिच्या घरी पोहोचला, पण ती घरी नव्हती. रामाची सासू लिंबाखाली बसलेली होती. तिनं वाकत वाकत काठी टेकवत पाण्याचा तांब्या भरून देताना विचारलं, बरंय का पाहुणं तुमचं? येईन बाई कशी आहे आमची? बरंय मामी आईचं. पुतळा कुठं गेली? त्यानं घरात इकडं तिकडं बघत विचारलं. गेली रोजंदारीवर त्या घोलपाच्या मळ्यात. का व? काय नाही, येतो मग मामी म्या रानात जाऊन, असं म्हणून तो तिथून उठून थेट घोलपाच्या मळ्याच्या दिशेने निघाला. त्याची पहिली बायको ही पुतळाचीच थोरली बहीण होती. त्यामुळं त्याचं सासरवाडीला बऱ्याचदा येणं जाणं असल्यानं त्याला आजूबाजूची बरीच वावरं माहीत होती. मळ्यात येताना रामाला पुतळानं लांबूनच पाहिलं. ती हातातलं खुरपं घेऊन थोडी चालत चालत त्याला सामोरी गेली. दोघांची गाठभेट झाली. खयाली खुशाली विचारून लिंबाच्या झाडाखाली दोघंजण बसले. खुरपणाऱ्या बाया कुजबुजू लागल्या. दोघं बोलू लागले. रामा थोडे आढेवेढे घेतच तिला म्हणाला, याक सांगायचं होतं ग तुला. आव बोला की मग, काय हाय तुमच्या मनात? तिनं आस्थेनं विचारलं. काय नाही ग, ते त्या कामातल्या येवले मावशीने मला याक मागणं आणलं होतं ग, म्हणून म्हणलं तू या कानाव घालावं. तो थोडा संकोचूनच बोलला. आव मग त्यात मला काय विचारायचं व? मपल्या थोरल्या बहिणीची कूस उजावली नाही म्हणून आईबापांनी मला तुमच्या गळ्यात बांधली, पण मपलं बी पोटपाणी पिकलं नाही, त्यात तुमची काय व चूक? कंठ दाटल्या स्वरानं पुतळानं सल व्यक्त केली. जाऊन देते, नको मनाला लावून घेऊस वली, त्यानं सुस्कारा टाकत समजावलं. चला मी लावून देते तुमचं लगीन, मी येते तुमच्याबरोबर. पुतळा अतिशय उदार अंतकरणानं तयार झाली. हे तिचं बोलणं ऐकून रामा सद्गदित झाला. त्याचा आवाज कातर झाला. तो तिला म्हणाला, अगं तू येऊ नको, फकस्त तुहा होकार हाये की नाही हे बघायला आलतो मी. तू नाही आली तरी चालन.
नाही नाही, मपल्या थोरल्या बहिणीनं बी आपलं लगीन सवताच्या हातानं लावून दिलतं. आता म्या बी तुमचं लगीन सवताच्या हाताने लावून देणार. चला उठा, ती सावलीतून उठताना म्हणाली. त्याचा नाईलाज झाला. तिचा हट्टी पण प्रेमळ स्वभाव त्याला चांगलाच माहिती होता. दोघंही घरी आले. आवरताना तिनं तिच्या आईला लग्नाची ओझरती कल्पना दिली. आईसुद्धा काहीच बोलली नाही. पटपट बेसन भाकरी केल्या. जेवून खाऊन एक लुगडं चोळी काखोटीला मारून दोघंही चोंबूतच्या दिशेने बोलत चालत भरभर चालू लागले. एक बाई स्वतःच्या नवऱ्याचं तिसरं लग्न लावून द्यायला चालली होती. दोघंही एकत्र घालवलेल्या आयुष्याच्या कडू गोड आठवणी चघळत चघळत पावलं टाकत चालले होते. ऊन झालं होतं म्हणून सावली पाहून अधीमधी बसत होते. पारूच्या जीवनाची सगळी कर्मकहाणी त्यानं तिला चालता चालता सांगितली. पुतळासुद्धा खूप हळहळली. ती थपकून म्हणाली, मपला इस्वास हाय तुमच्यावर. तुम्ही पारूला अंतर नाही देणार. मला बी अंतर नाही दिलं. अगं आता मला पोर होऊ नाही तर नाही होऊ दे, पण माया म्हातारपणाला भाकर जरी तिनं करून घातली तरी लई झालं वली. तो हताशपणे बोलला. आव नका असं अवसान गाळून बसू वले. लोकांना मरे पोहत पोरं होत्यात आणि तुम्ही आता आत्ताशी 50ीत असाल. पुतळा मिश्किलपणे बोलली. तू आता काय बी असतं बघ, गप बस, तो हसून बोलला. उठत बसत एकमेकांशी प्रेमानं बोलत दोघंही रेनवडीत पोहोचले. अंधार पडला होता. येड्या बाभळीच्या जंगलातून रात्रीच्या वेळी पुढं जाणं शक्य नसल्यानं त्यानं मुक्काम करायचं ठरवलं. त्यांनी पुतणीच्या सासरी रात्रीचा मुक्काम केला. सकाळी लवकर उठून पुन्हा दोघांनी चोंबूतचा रस्ता धरला. येवले मावशी आणि पारू रोजंदारीवर निघून जायच्या आधी त्या दोघींना गाठायला पाहिजे असं तो तिला सांगत होता. पाय उचल लवकर, नाहीतर रानात जात्याल त्या दोघी. उचली ते वले, एवढी घाई झाली का मला नवरी दावायची? पुतळानं त्याला चिडवलं. तो गालात हसला अन न्हाय वली, चाल लवकर म्हणून तिच्या पुढं पुढं झपझप चालू लागला. येवले मावशीचं घर आलं. टोपल्यात भाकरी बांधून पारू येवले मावशीसोबत कामाला निघालीच होती. पारूनं पुतळाला पाहिलं. पुतळानंही अंदाजानंच तीच पारू असावी हे ओळखलं. पारूनं टोपलं खाली ठेवलं. चुंबळ डोक्यावर तशीच ठेवून घरात पाणी आणायला गेली. तिनं पाणी आणून दिल्यावर मावशी म्हणाली, पारू, ही पुतळा बरं का, रामाचं 2 नंबरचं बिराड.
पारू पटकन तिच्या पाया पडली. पारूचे हात हातात धरून पुतळानं तिला स्वतःच्या शेजारी खाली बसवलं. पारू थोडी संकोचून बसली हे तिच्या लक्षात आलं तेव्हा ती म्हणाली, अगं निवाळ मनाने बसवली, तू मला माया बहिणीसारखीच आहेस वली. आणि आता तर तू मपली जागा घेणार आहेस, त्यामुळं तर तू अजून जवळची झालीयस माया. पारूला एवढ्या प्रेमानं बोलल्यावर जरा बरं वाटलं. ती थोडीशी मोकळी झाली. रामा मात्र चुळबुळ करत होता हे मावशीच्या नजरेतून सुटलं नाही. तेव्हा ती म्हणाली, रामा, अरे पण तू तर तुया बायकोला सांगाया गेलता ना की तू दुसरं लगीन करतोया म्हणून, मग हाय का नाही तिचा वकार तुला? तो तोंड उघडणारच तेवढ्यात पुतळाच मावशीकडे बघत बोलू लागली, आत्ता ग बया, म्या कशाला आडकाठी घालू त्यासनी? मपली कूस उजावली असती तर त्यांनी कायाला हा मार्ग पत्कारला असता? म्हणजे तुहा वकार हाय म्हणायचं? येवले मावशी आनंदानं विचारलं. व्हय हाय ना, पण एका अटीवर. तिचं बोलणं ऐकून रामाच्या कपाळावर आठ्या पडल्या. पारूसुद्धा विचारात पडली. काय अट हाय बाई तुई, सांग एकदाची, येवले मावशीनं विचारलं. हे बघा मालक, तुम्हाला एक विनंती करीते, पारूला पोर स्वार होऊ नाही तर नाही होऊ, तुम्हा तिला मरेपोत सोडायची नाही. पुतळा नवऱ्याकडे बघत म्हणाले. व्हय चालल, तू म्हणशील तसं, त्यानं आश्वासन दिलं. आणि दुसरं याक पारू, मावा नवरा देव माणूस हाय, त्यांनी उभ्या आयुष्यात कधी कोणाला दुखावलं नाही. ह्यांची पहिली बायको म्हणजे माई थोरली बहीण, तिला बी पोर स्वार होईना आणि भाऊबंद लईच टोमणे मारायचे, त्यामुळं त्यांनी तिचं जगणं पार मुश्किल केलतं, म्हणून ती सवताच ह्यांना सोडून माहेरी आली आणि ह्यांच्या काळजीनंच याड लागून वारली. त्यानंतर ह्यांनी मला केली, पण मला बी लेकरूबाळ न झाल्याने भाऊबंदांच्या जाचाला वैतागून मी बी नाईलाजानं माहेरा आले. पण पोरास्वारं झाली नाही म्हणून ह्या देव माणसानी आम्हा दोघींना बी कधीच गुंजा एवढी बी त्रास दिला नाही बघ, कधी घालून पाडून बोलले नाहीत. तसा ते तुला बी त्रास देणार नाहीत. पण एक विनंती तुला बी हाय, तुला बी लेकूरबाळ होऊ नाही तर नाही होऊ, पण आम्ही दोघी जशा ह्यांना वाऱ्यावर सोडून आलो तशी तू मात्र ह्यांना सोडून जाऊ नगस बरं का. हे सांगताना पुतळाचा नवऱ्याविषयीचा अतीव आदर तिच्या पाणावलेल्या डोळ्यातून स्पष्ट दिसत होता. तिनं पारूला अनेक गोष्टी समजावून सांगितल्या. तिच्या अशा मन मोकळ्या बोलण्यानं पारूचंही मन भरून आलं. ती पुतळ्याच्या गळ्यात पडली. काळ्या बुक्क्याला लाल लाल कुंकू कडकडून भेटलं.
येवले मावशीचेही डोळे पाण्याने भारावले. तिच्या प्रयत्नांना यश आल्यानं तीही भरून पावली. बायांच्या उरातल्या व्यथा बायांच्या उरात भिनल्या. आपल्या चांगल्या कर्माचं फळ आपल्याला जिवंतपणीच मिळालं ह्या भावनेनं रामासुद्धा भावूक झाला. स्त्री जाणीवा भरभरून वाहिल्या. तिघीही सावरल्या, कोरड्या झाल्या. पारू पुतळाकडं बघून म्हणाली, आक्का तुम्ही काळजी करू नका. माया कुडीत जीव असे पोत मी ह्या माया कुंकवाला सांभाळीत राहीन. मनासारख्या गोष्टी घडत असलेल्या पाहून येवले मावशीचे डोळे पुन्हा पाणावले. तिने जे ठरवलं होतं त्याप्रमाणे विनाविघ्न सगळं पार पडतंय हे पाहून तिचा जीव भांड्यात पडला. तिनं जागच्या जागी बसून दोन्ही हात वरती करून दोघांनाही आशीर्वाद दिले. रामाला सुद्धा मावशीकडे बघून गलबलून आलं. त्यानं मावशींचे आभार मानले. ते आभार बिभार राहू दे रामा, आता याक काम करा, जे टोपल्यात हाय ते चार घास खाऊन घ्या. आज सोमवार हाय, शंकराच्या देवळात जाऊन तेवढा पाटकुनी गळ्यात हात घालून लगीन करूया, म्हणजे तुम्ही तुमच्या मार्गाला मोकळं. येवले मावशी टोपल्याचं फडकं सोडत म्हणाली. तिची घाई पाहून सगळ्यांना हसू आलं. सोडलेल्या भाकरी पुन्हा बांधत पुतळा मावशीला म्हणाली, मावशे अगं भाकरी लगीन लागल्यावर खायच्या असतात का आधी? लगीन लागल्यावर. येवले मावशी हसली. मग राहू दे, पहिलं आपणही दोघीजणी चाफ्याची फुलं आणू कुठून तरी हार करायला. पुतळा पदर खोचत बोलली. पुतळा स्वतःच्या नवऱ्याच्या तिसऱ्या लग्नासाठी फुलं शोधायला निघाली. पारूही तिच्या मागं गेली. येवले मावशी दोघींना पाखरे मळ्यात घेऊन गेली. चाफ्याच्या फुलांचा शोध सुरू झाला. ह्या आगळ्या वेगळ्या अजब लग्नाची धामाधूम उडाली. जिचं लग्न होणार आहे ती आणि जी लग्न लावून देणार आहे ती सवत एकत्र चाफ्याची फुलं तोडून गोळा करू लागल्या. फुलं तोडून झाली. तिघीही घरी आल्या. दोरा घेऊन येवले मावशी आणि पुतळा फुलांचा हार बनवू लागल्या. हार तयार झाला. पुतळानं पारूला एखादं बऱ्यापैकी लुगडं नेसून यायला सांगितलं. ती आत जाऊन बिन ठिगळाचं विटकरी रंगाचं एक लुगडं नेसून बाहेर आली. रामानं पिशवीत आणलेलं धोतर, सदरा, टोपी घातली. सगळी तयारी झाली. आता शंकराच्या देवळात जाऊन एकमेकांच्या गळ्यात हार घालायचे एवढाच कार्यक्रम उरला होता. तेवढ्यात येवले मावशीनं पुतळाला बाजूला घेऊन हळू आवाजात विचारलं, अगं पुतळा, पण याक राहिलं ना गं?
काय ग मावशे? अगं लगीन म्हणल्यावर एक वेळ बामण नसला तरी बी चालन, पण दोन वाट्याचं तरी डॉरलं नको का ग? व्हय मावशे, मपल्या ध्यानात हाय ते. चाल आपण या देवळात जाऊ, मग करीते वले मी तजवीज. पुतळानं येवले मावशीला आश्वासन दिलं. त्यानंतर लगेचच रामा नवरदेव बनून दोन्ही बायकांना सोबत घेऊन सपराबाहेर पडला. त्यांची पायी वरात येवले मावशीच्या मागं मागं चालत महादेवाच्या देवळाकडं निघाली. त्या वराडासोबत ताशा नव्हता, संबळ नव्हता, सनई नव्हती, तुतारी नव्हती, साधं डफडं सुद्धा नव्हतं. पण हा नवरदेव मात्र थेट वेशीतून परण्याला निघून गावाबाहेरल्या शंकराच्या मंदिराच्या दिशेनं निघाला. त्यात कुणी नाचत नव्हतं, कुणी रुसत नव्हतं, कुणाचा आहेर नव्हता, कुठली धावपळ नव्हती, कळस तांब्या डोक्यावर घेऊन मुरके मारणारी कलवरी सुद्धा नव्हती. बामण नव्हता, कुठल्या रीतीभातीचा बडेजाव नव्हता, कुठली धावपळ नव्हती, सुपारी फुटणार नव्हती, हळद लागणार नव्हती, साखरपुडा होणार नव्हता. तर थेट शंकराच्या देवळात जाऊन दोन जीव एकजीव होणार होते. नवरदेव आणि नवरी यांना घेऊन नवरदेवाची दुसरी बायको दिमाखात चालली होती. गावातली माणसं पारावर बसल्या बसल्या हे सगळं बघून येवले मावशीला प्रश्न विचारित होते. ती त्यांना जुजबी उत्तर देऊन पुढे चला म्हणत होती. ऊन वाढत चाललं होतं. त्या चौघा वऱ्हाडी मंडळींची मिरवणूक देवळात पोहोचली. सूर्य माथ्यावर आला होता. रामानं देवळातली घंटा वाजवून देवळात प्रवेश केला. चाफ्याचा फुलांचा हार घेऊन येवले मावशी आणि पुतळाही आत गेल्या. सगळेजण शंकराच्या पिंडीच्या पाया पडले. दोघांच्या कपाळाला चाफ्याच्याच फुलांच्या मुंडवळ्या बांधल्या गेल्या. पुतळ्यानं पारूच्या हाताला धरून तिला गर्भगृहाबाहेर उभं केलं. रामाला सुद्धा तिच्यासमोर उभं राहायचं सांगितलं. दोघांच्या हातात हार दिले. येवले मावशी पुन्हा पुतळाच्या कानात कुजबुजली, अगं पुतळे, आधी रामाच्या हाताने डॉरलं घालावं लागतं ना ग, आणि मग गळ्यात चाफ्याचा माळा घालावा लागतील ना. तिनं काहीच न बोलता लगेच रामाच्या नावानं स्वतःच्या गळ्यात इतके वर्ष घातलेलं दोन वाट्यांचं मंगळसूत्र गळ्यातून काढून त्याच्या हातात दिलं. हे पाहून मावशी, पारू आणि रामा या सगळ्यांचे डोळे अश्रूंनी डबडबले. पारू आणि रामा रोमांचित झाले. पारू तर पुतळ्याच्या गळ्यात रडून पडून रडायलाच लागली. पुतळासुद्धा आवंडे गिळून डोळे पुसू लागले. स्वतःच्या होणाऱ्या सवतीसाठी आणि नवऱ्यावरच्या निर्व्याज प्रेमासाठी केवढा त्याग ती करत होती ह्याची जाणीव सगळ्यांना होत होती. एकमेकींचे पदर अश्रूंनी भिजल्यावर दोघीही पुन्हा सावरल्या. डोळे पुसताना पुतळा नवऱ्याला म्हणाली, आव घाला ते डॉरला पारूच्या गळ्यात.
डबडबलेल्या डोळ्यांनीच रामानं पारूच्या गळ्यात डोरलं घातलं. डोरल्याची मागची गाठ त्यानं व्यवस्थित बांधली. पुतळाच्या गालावर आलेले अश्रू गळ्यापर्यंत कधी पोहोचले हे तिला समजलंच नाही. येवले मावशीसुद्धा एका स्त्रीचा असा आगळा वेगळा त्याग पाहून गलबलून गेली. पारूच्या काळजात सवत म्हणून नाही तर पुतळासारख्या सख्ख्या बहिणीसारखी घर करून बसली ती कायमची, अगदी मरेपर्यंत. चाफ्याचा वास देऊळभर दळवळत राहिला. शुभमंगल सावधान म्हटल्यावर दोघांनी एकमेकांच्या गळ्यात चाफ्याचे हार घातले. मावशी अन पुतळ्यानं टाळ्या वाजवून नव्या जोडप्याला शुभेच्छा दिल्या. रामा भारावून गेला. त्याला पुतळाचा अभिमान वाटला आणि वाईटही वाटलं. तो विचार करू लागला, तिच्याच डोळ्यादेखत आपल्याला तिसरं लग्न करावं तर लागलं आहेच, पण स्वतःच्या गळ्यातलं डोरलंही मी जिवंत असताना काढावं लागलंय. भानावर येऊन दोघंही शंकराच्या पिंडीच्या पुन्हा पाया पडले. त्यानंतर मावशीच्या आणि पुतळ्याच्या पाया पडून पारूनं पुतळ्याला पुन्हा एकदा घट्ट मिठी मारली. पुतळा तिला समजावू लागली, सुखात राहा, आता काळजी बिळजी करत बसू नको. तुला आयुष्यात जेवढं सुख मिळालं नसेल तेवढं सुख तुला हे देत्याल. मायापोटी नाही पण तुयापोटी आपला ल्योक पुढल्या वर्षाला आपल्या घारखिंडीच्या पिंपळाखाली रांगत असेल बघ. अशा प्रेमळ बोलण्यानं दोघींचीही मिठी अजून घट्ट झाली. चारही डोळ्यातून बाई पण बराच वेळ उघडत राहिलं. मावशीचे मायाळू हात दोघींच्या पाठीवर हळव्या मनाला धीर देत राहिले. ह्या सगळ्या सोहळ्याची शिल्पकार होती ती येवले मावशी. रामानं तिच्या पायावर डोकं ठेवलं. मावशी तिला आशीर्वाद देताना डोळ्यातले आनंदाश्रू पुसत म्हणाली, लवकर आजची र नेसव रामा. मावशे, अगं तू ना नात्याची ना गोत्याची, पण आमच्यासाठी पोटच्या पोरांसारखं धावलीस ग. तो हळव्या स्वरात बोलला. सगळं आवरलं. आजूबाजूची लोक हे लग्न बघून कुजबुजत होती. नवीन कपडे नाहीत की कुठला गाजावाजा नाही की जास्त वराडी मंडळी नाहीत. गावात ह्या लग्नाची चांगलीच चर्चा रंगली. त्या दिवशीचा दिवस ह्यातच गेला. पुतळा मुक्कामी राहिली. दोघी सवती सख्ख्या बहिणीसारख्या एकमेकींशी भरभरून बोलत राहिल्या. पहिल्यांदाच भेट घडली आहे असं न वाटता खूप जुन्या मैत्रिणी भेटल्यासारख्या त्यांच्या गप्पा संपता संपत नव्हत्या. येवले मावशीच्या मनाला फार बरं वाटलं. आपण केलं ते बरोबर केलं ह्या विचारानं ती मनोमन सुखावून गेली.
दुसऱ्या दिवशी पुतळा तिच्या माहेरी जायला निघाली. तेव्हा लग्नाच्या वेळी जशी पाठराखीण सोबत असते आणि ती पुन्हा माघारी जाताना नवरीला रडू येतं, तसंच रडू पारूलाही आलं. ती तिच्या गळ्यात पडून मुसमुसू लागली. तेव्हा पुतळा तिला समजावून सांगू लागली, अगं नगस काळजी करू चवली, होईन सगळं नीट. तुम्ही एकुरणाला जपा, भाऊबंदांच्या बोलण्याकडं ध्यान देऊ नका. आपलं काम भलं आणि आपलं घर भलं. वय पारू तिच्या पडली. पुतळाला गावच्या शिवेपर्यंत वाट लावून त्या त्यागमूर्तीकडे बघत रामा बराच वेळ एकाच जागेवर उभा राहिला. नंतर तो पुन्हा माघारी फिरला. माघारी आल्यापासून तो अबोल होऊन कुठल्या तरी विचारात हरवून गेला हे पारूला जाणवलं, पण तिनं त्याच्याशी त्यावर बोलायला सुरुवात केली नव्हती. त्यामुळं तिला कळेना की काय अडचण आहे हे ह्यांना कसं विचारावं. तेव्हा ती मावशीकडे जाऊन काळजीच्या स्वरात म्हणाली, मावशे, हे लई गपगप झाल्यात बघ पुतळाबाई गेल्यापासनं. काय र रामा, काय झालं र, लईच गपगप बसलाय र? येवले मावशी त्याच्याजवळ जाऊन काळजीच्या स्वरात विचारू लागली. काय नाही ग मावशी, लगीन तर केलं, पण आता घारखिंडीला गेल्या भाऊबंद काय म्हणत्याल ह्याचा विचार मनाला डसतोय ग. त्याची काळजी त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. मुडदा बशिवला त्या भाऊबंदाचा, त्यांनी तर समद वाटोळं केलं समद्या जगाचं. जगाचं दे सोडून आणि आपलं बघ आता, येवले मावशी चिडून बोलली. शेजारी पाजारी कसे असतील, कोणी टोमणं मारील, कुणी घालून पाडून बोलल, कुणी खोड्या काढील, कुणी कुरघोड्या करील, पण कुणाला काय बोलायचं आणि कुठं आपलं तोंड उघडायचं हे ती मनातल्या मनात ठरवू लागली. लग्नानंतरचा पाचवा दिवसही मावळला. शनिवारी रात्री जेवताना रामानं अडखळत विचारलं, मावशे, आम्ही उद्या निघतो घारखिंडीला, आता कवर खाती इथं बसून? व्हय र रामा, त्वा जावा असं मला तर अजिबात वाटत नाही, पण ज्याने त्याने आपापल्या घरला गेलेलं बरं, येवले मावशी पारूकडं बघत भाकर चुरताना म्हणाली. 4 वर्षे येवले मावशीनं आधार दिला होता, त्यामुळं मावशीला सोडून जावं लागणार असं ठरल्यावर पारूला रात्रभर अजिबात करमलंच नाही. ती मावशीसोबत बराच वेळ गप्पा मारत राहिली. मावशीही तिला संसारातल्या काही गोष्टी समजावून सांगत राहिली. नात्यागोत्याची नसतानाही आणि काडीचा आधार नसतानाही तिनं पारूला पोटच्या पोरीसारखी सांभाळली होती. घासातला घास पारूला दिला होता. तीही घरच्यासारखं राबून मावशीच्या काळजात घर करून बसली होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मावशीनं मिरची भाकर फडक्यात बांधली. रामा आणि पारू निघायच्या आधीच मावशीनं घरातून एक बारकं मडकं आणलं. त्यातून काही नोटा काढून पारूच्या हातात देत म्हणाली, हे घे पैसं. कसलं ग पैसं? पारूनं प्रश्नार्थक नजरेनं विचारलं. अगं त्वा इतकं महिना मोलमजुरी केली ना, त्याचं पैसं मायाका ठिवाया दिलतं ना, त्याचंच आहेत हे पैसं. येवले मावशी समजुतीच्या स्वरात बोलली. रामा सगळं बघत उभा होता. नको ग मावशे मला, तू मला जो आधार दिला त्याचं मोल करता नाही यायचं ग पैशात. नाही ग पोरी, हे तुझ्या कष्टाचं पैसा आहेत. तुझा नईन संसार सुरू झालाय, त्याला उपयोगी पडतील. पारूनं तिचा हात मागं सारत पैसे घेतलेच नाहीत. येवले मावशीचाही शेवटी नाईलाज झाला. पण घरातून बाहेर पडताना काहीतरी खायला तरी घ्या अळकुटीच्या बाजारात म्हणून तिनं 20 रुपयांची नोट मात्र बळबळ पारूच्या हातात दिली. दोघंही मावशीच्या पाया पडून घारखिंडीच्या दिशेनं निघाले. पारूचा आणि मावशीचे डोळे बराच वेळ कोरडे झालेच नाहीत. सगळ्या आठवणी काळजातून डोळ्याच्या मार्गानं खूप वेळ वाहतच राहिल्या. दोघंही बराच अंतर पुढं चालून आले, तरी एकमेकांशी काहीच न बोलता चालतच राहिले. पारूला वाटायचं नवरा काहीतरी बोलल आणि त्याला वाटायचं ती काहीतरी विचारेल. पण म्हस्केवाडी ओलांडून अळकुटीची शीव आली तरी कुणीच कुणाशी काहीच बोलना. शेवटी रामाच एक विहीर पाहून थांबून म्हणाला, व्हय ग, इथं पाणी दिसतंय, आपण दोन दोन घास खाऊन पुढं जाऊ. व्हय चालन, पारू मान डोलावून बोलली. दोघंही विहिरीच्या थारोळ्यावर बसून एकाच फडक्याच्या दोन कोपऱ्यांवर दोघं जण भाकर खाऊ लागले. घास घ्यायला गेल्यावर एक दोनदा एकमेकांच्या हाताला हात लागला, तेव्हा पारूनं तिच्या वाट्याची भाकर हातात घेऊन खायला सुरुवात केली. हे त्याच्या लक्षात आल्यावर त्यानं विचारलं, तुला जास्ती बोलायला आवडत नाही का ग? तसं काही नाही व, बोलते की, पण सध्या माझं चित्तच जाग्यावर नाही. पारू खाली पडलेला भाकरीचा तुकडा उचलताना त्याच्याकडं न बघताच उत्तरली. मला कळतंय ग सगळं, पण आता मागची पाटी पुसून आणि कोरी करून पुढं जाया पाहिजे का नाही आपुन्या? तो हळू आवाजात समजुतीच्या स्वरात समजावू लागला. त्याचा समजुतीचा स्वर तिच्या लक्षात आला. तिनं फक्त होकारार्थी मान डोलावली. उरलेली भाकर फडक्यात बांधून दोघंही पुन्हा रस्त्याला लागले.
अळकुटीत आल्यावर काही ओळखीची माणसं भेटल्यानं रामाशी बोलायला लागली. पारूकडं वर खाली पाहून वेगवेगळे प्रश्न विचारू लागली. बाजारचा दिवस असल्यानं पारूच्याही ओळखीचे अनेक लोक बाजारात दिसत होते. ती सगळ्यांच्या नजरा चुकवून एका पालाच्या बाजूला उभी होती. रामा तिला म्हणाला, घरात काहीच नाही आहे आपल्या, काहीतरी घ्यावा लागल बाजारातून. व्हय, घ्यावा लागल, घेते ना मी. थोड्याफार गरजेच्या वस्तू घेऊन दोघंही बाजाराच्या बाहेर निघतच होते. तेवढ्यात एक बाई पारूला जोरजोरात शिव्या देत येताना त्याला दिसली. ती बाई पारूच्या अंगावर धावून जाऊन खेकसत होती. ह्या ह्या कुत्रीने आपल्या भावाला खाल्लं, बाजार बसवी आऊ, आता कोणला खाणार आहे काय माहिती. तिचं तसं बोलणं ऐकून पारू गांगरून गेली, कारण पहिल्या नवऱ्याच्या म्हणजेच दगडूच्या बहिणीनं भर बाजारात पदर खोचून असा तमाशा उभा केला होता. हा सगळा प्रकार लांब उभा असलेल्या रामाच्या लक्षात आला. त्यानं पारूचा हात धरून तिला गर्दीच्या बाहेर आणले. तरी अलकीचा शेलक्या शिव्या द्यायचा सपाटा मात्र सुरूच होता. पारू तिला काहीही बोलली नाही, पण तिला वाटत होतं की तिच्या झिंज्या धरून तिला बाजारात लोळवावी. परंतु त्या विचाराला तिनं मनातल्या मनात लगाम घातला. कैकाडी आळी सोडून दोघंही बरंच पुढं आल्यावर त्यानं विचारलं, वडगाववाली सासू बिसू होती का ग ती? बावळटच होती जरा. नाही व, ती सासू सासूसारखी कधीच नाही व वागली. ती तर माई आईच होती दुसरी. तिनं कधीच त्रास दिला नाही मला, पारूनं सांगितलं. मग ही कोण होती माकडीन? तो थोडा रागावूनच बोलला. ही अलकी, पहिल्या नवऱ्याची हरामी बहीण. हिने मला लई त्रास दिलता. आता डंगरी झाली. पहिल्या लग्नाच्या वक्ताला मी लई लहान होते म्हणून तिला काही करता नाही आलं. पण आता मला असं वाटलं होतं की तिच्या उरावर बसून तिच्या नरडीचा घोटच घ्यावा. पारू हाताच्या मुठी आवळीत बोलताना मध्येच थांबली. तिचं असं उग्र बोलणं आणि रुद्रावतार पाहून तोही मनातून थोडा आनंदला. मुकादमाला शिकवलेला धडा त्याला माहिती पडला होता. त्यामुळं त्याला हे कळून चुकलं होतं की ही दिसते तशी साधी आणि भित्री नाही, ही दिसते तेवढी शांत नाही. हिला जर का राग आला तर ही काहीही करू शकते. त्याला थोडासा जास्ती आनंद ह्या गोष्टीचा झाला की बायको आपल्याशी मन मोकळेपणानं बोलली आणि त्यातही ती एवढी खमकी असल्यानं गावातसुद्धा सहजासहजी तिच्या कोणी नादी लागणार नाही. तिला वाईट वाटू नये म्हणून पहिल्या आणि दुसऱ्या लग्नाचा विषय त्यानं पुन्हा कधीच काढला नाही.
वडाजवळ आल्यावर दोघंही भवानी आईच्या पुरुषभर उंचीच्या देवळासमोर उभं राहून जोडीनंच पाया पडले. वडाच्या सावलीला थोडा वेळ बसून भवानी आईचा आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा खडीच्या रस्त्याने चालू लागले. रामाच्या सोबत ती घराकडे निघाली होती. जणू काही इतक्या वर्षांचा वनवास संपून ती आनंदानं स्वतःच्या घरी चालली होती. आगीत होरपळलेल्या झाडाला पुन्हा पालवी फुटायला लागली होती. खरं तर ज्या काळात विधवा पुनर्विवाह म्हणजे पाप समजलं जात होतं, तिथं बाईच्या जातीनं दोन वेळा लग्न करणं प्रचंड धाडसाचं होतं. प्रथा, परंपरा, रूढी या सगळ्यांना लाथाडून व्यवस्थेविरोधात दंड थोपटून उभं राहिल्यासारखं होतं. असं उभं राहणं साधी गोष्ट नव्हती, पण तिनं ते जगावेगळं पाऊल उचललं होतं. एकदा नव्हे, दोनदा उचललं होतं. चालत चालत घारखिंडीची शीव ओलांडली तेव्हा पारू मनातल्या मनात विचार करू लागली. एकाच आयुष्यातलं मावं हे तिसरं सासर, तिसरी चूल, तिसरा नवरा, तिसरं नवं गाव. आता मात्र ह्याच मातीत पुन्हा उभं राहायचं. ह्याच मातीतल्या चुलीवर कष्टाची भाकरी भाजून पोट भरायचं. आलेल्या संकटाशी प्राणपणानं लढायचं आणि आता ह्याच मातीत मरायचं. काहीही झालं तरी रडायचं नाही तर लढायचं, रडायचं नाही तर लढायचं.